तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
कलम आणि वर्दीचा मैत्रीपूर्ण सामना. शहरातील सामाजिक सलोखा आणि परस्पर समन्वयाचे उत्तम उदाहरण ठरलेला एक आगळावेगळा उपक्रम जळगाव जामोद येथे नुकताच अनुभवास आला. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त तसेच पोलीस वर्धापन दिनाचे औचित्य साधून शहरातील मोदी मैदानावर पोलीस विभाग आणि पत्रकार यांच्यात मैत्रीपूर्ण क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. या सामन्यामुळे पोलीस आणि पत्रकार यांच्यातील नातेसंबंध अधिक दृढ झाले. दिनांक सात जानेवारी रोजी पार पडलेल्या या सामन्यात उत्साह, खिलाडूवृत्ती आणि आपुलकीचे वातावरण दिसून आले. कलम आणि वर्दी एकत्र ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवत दोन्ही संघांनी मैदानावर आपले कौशल्य दाखवले. नागरिकांमध्येही या सामन्याबाबत विशेष उत्सुकता पाहायला मिळाली. क्रिकेट सामन्यात पोलीस संघाने पत्रकार संघाचा नऊ गडी राखून पराभव करत विजय मिळवला. सामन्यातील चुरशीचे क्षण, अचूक फटके आणि नेटक्या गोलंदाजीमुळे उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. विजय पराभवापेक्षा मैत्री आणि खेळभावना याला अधिक महत्त्व देण्यात आले. या सामन्यात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल police head constable Irfan Shaikh आणि पत्रकार मंगेश राजनकार यांना संयुक्तरित्या मॅन ऑफ the match पुरस्काराने गौरवण्यात आले. त्यांच्या खेळीने सामना रंगतदार झाला. मैदानावर अधिकारी, पत्रकार आणि खेळभावना. जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी स्वतः मैदानावर उपस्थित राहून दोन्ही संघांचे मनोबल वाढवले. खेळाडूंना प्रोत्साहन देत त्यांनी मॅन ऑफ the match ठरलेल्या दोन्ही मान्यवरांना प्रत्येकी पाचशे रुपयांचे रोख बक्षीस दिले. त्यांच्या उपस्थितीमुळे खेळाडूंमध्ये अधिक उत्साह संचारला. या सामन्याचे अंपायर म्हणून पोलीस सचिन राजपूत आणि पत्रकार उत्तम वानखडे यांनी जबाबदारी पार पाडली. सामन्याचे समालोचन नागेश भटकर यांनी केले, ज्यामुळे सामना अधिक रंगतदार झाला. प्रत्येक षटकावर प्रेक्षक खिळून राहिले होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू भग, कैलास बाप्पू देशमुख, शमीम देशमुख, विनोद वानखडे, जफर खान, अनिल भक्त, गणेश भड, गजानन सोनटक्के, अश्विन राजपूत, सागर झनके, मंगल काकडे, शिवदास सोनोने, संजय दांडगे, लियाकत खान, राजेंद्र ससाने, मंगेश टाकसाळ, अमोल भक्त, मनीष ताडे, किशोर दाताळकर, गणेश गिरे, वैभव वडोदे, विजय वानखडे, संजय बहुरूपी, संतोष कुलथे आदी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पोलीस विभागाकडून A P I Nagesh Mohol, P S I Nagesh Khade, पोहेकॉ निलेश कुंडे, पोहेकॉ बाळकृष्ण पवार, पोको सतीश पटोले, मधुकर गाढे, भारत बोंद्रे, अयुब शेख, अमोल नंदाने, स्वप्नील झुंजारकर, स्वप्नील मस्के, प्रशांत झालटे, सुपेश तायडे, समाधान शिंगणे यांची उपस्थिती लक्षणीय होती. हा सामना अत्यंत खेळीमेळीच्या आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडला. पोलीस आणि पत्रकार यांच्यातील हा मैत्रीपूर्ण सामना केवळ खेळापुरता मर्यादित न राहता सामाजिक एकतेचे प्रतीक ठरला. जळगाव जामोद शहरात अशा उपक्रमांचे आयोजन होत राहावे अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.